मित्रांनो आज अंगापूरचं मैदान पार पडतंय आणि त्यात खरं तर आज कस होता तो म्हणजे कडनं पळण्याचा आणि आज आपल्यासोबत सर्वांचे लाडके ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर आहेत आज हिंद केसरी एवन जोडी पळाली ती म्हणजे सातारा एक्सप्रेस बालमा आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आप्पा ड्रायव्हर खूप थकलाय तुम्ही पण त्यात थकण्यामागचं नशीबा म्हणजे थोडक्यात तुम्ही आता अनुभवले कडणं गाडी पळाली आणि फायनलला पात्र झालाय काय आजचा आनंद आहे आनंद म्हणजे आज आज हॅट्रिक बी होतं हा तिसरं मैदान गाडी हल्ली हॅट्रिक होता त्यात कडण लागली होती पहिल्यांदाच कडण बैल हाणायच होता ना त्याच्यामुळे जरा दबाव होता पण काय पळाली मस्त गाडी आज सकाळी मी तुम्हाला प्रश्न विचारला आज तुमची परीक्षा होती तुम्ही म्हणला तुमच्या शब्दाला यश आलं कडण पळायला नशिबान नक्कीच आणि आज बाकी खरं नाराज केलं नाही कशी वाटली आज पळताना गाडी चांगली पळाली पहिली गाडी पळालेली पण आज बी चांगली पळली गाडी बरेच ज्यावेळी फायनल ला बाकी तास सातवा नंबरला कळालं त्यावेळी तुम्हाला काय वाटलं म्हणजे एकंदरीत तुमच्या काय वाटलं मनात म्हणजे कळणच कळण्यासाठी जरा वाज दाबा वाटला ना पहिल्यालाच कळण होता त्याच्या मुलात नक्कीच आज या महाराष्ट्राला सांगा वाकासूर पब्लिक ने कसा बोलतोय काय नाही बैल बोलतो चांगला फक्त बैला स्पीड असल्यामुळे आतला बैल टिकला पाहिजे फक्त नक्कीच स्पीड आहे आज ह्या जोडीचे फॅन फॉलोअर्स अख्ख्या महाराष्ट्रात बघतायत आणि आज तुम्हाला कमेंट मध्ये इतके तुम्हाला म्हणजे तुमचे गुणगान थोडक्यात गायले की अक्षरशः आपण ड्रायव्हर तुम्हाला ते म्हणतात की okay. एक नंबर म्हणजे तुमचं खूप कौतुक करतात त्याबद्दल काय सांगाल आपण एकदम प्रेम वेगळं भेटतं तुम्हाला okay, आता सर्व फॅन फ्लॉवर मी मनापासून अभिनंदन म्हणजे आभार मानेल की मला म्हणजे भरपूर प्रतिसाद देते बाहेरला आपण पहिल्यांदाच एवढे आपली बऱ्याच दिवसाची इच्छा पूर्ण झाली आज आता मेन महत्वाची इच्छा पूर्ण झाली बरोबर आणि खर तर बलमाचं तुम्ही कमबॅक करून दिले कारण अक्षय मोरे मागाशी मी बघितलं जरा डोळ्यात आसरू आले होते कारण बलमाचा तुम्हाला माहिती कुठेतरी होता आणि तुम्ही मागच्या की मागाशी म्हटलं तुम्ही मागच्या वेळेस बलमाला मी नंबर करून दिला एक नंबर केला आता भेजला असाच बैल त्यावेळेस तीन महिना म्हणजे बुला नंबर केला होता नक्कीच आणि बाकासुर आता आज उजवीनच पळालाय आता फायनल ला कसं लक्ष राहिलं म्हणजे एकंदरीत कसं त्याच्या सुट्टीला कसं वाटलं गाडी पळती चांगली जागेपासून आणि पब्लिक खर तर कडेच होतं अक्षरशः आणि तुम्हाला माहितीये माहिती आहे पब्लिक जरा व्यवस्थित हे करत नाही पण आज कसं वाटलं एकंदरीत नाही वाटलं म्हणजे कसं पब्लिकला जरा बैल म्हणजे प्रेशर लावते आणि आज खऱ्या अर्थानं खूप झालं कारण आहे आता त्यांच्या बलमाच्या म्हणजे भागात आहे मैदान सातारा भागात त्यांचं अक्षयशी काय तुमचं बोलणं झालं का आज म्हणजे पाहिलं नाही काय नाही काय गेलोच नाही नक्कीच आणि तुम्ही सकाळी म्हटलं की मी शंभर किलोमीटर वरून आलोय तुम्ही आणि पक्षाचं तुम्हाला नाकूस पण केलं नाही नाही केलं नाही नक्कीच आपण तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत कारण ही ए वन जोडी तुम्ही हिंद जोडी पळवली आणि अजून ही जोडी तुम्ही नक्कीच पळवली तुमच्या नियोजनात पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे これ。